खुलताबादच्या कबरीच्या वादावरून नागपुरामध्ये पडसाद. महाल परिसरात जाळपोळ आणि दगडफेक. मुख्यमंत्र्यांकडून शांततेचं आवाहन. नागपूर पोलीस उपायुक्तांवर कुऱ्हाडीनं हल्ला. पोलीस उपायुक्त निकेतन कदम हल्ल्यामध्ये गंभीर जखमी. खुलताबादेतल्या कबरीच्या विरोधामध्ये राज्यभरात वातावरण तापलं. हिंदू कार्यकर्त्यांच्याकडून कबर हटवण्याची वाढती मागणी. खुलताबाद परिसरात कडेकोट बंदोबस्त. महाराष्ट्रात कबरीचं उदात्तीकरण होणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ठणकावलं. भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं लोकार्पण संपन्न. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती. धनगरांना आरक्षण मिळवून देण्यासाठी सरकार सकारात्मक. आरक्षणाच्या बाबत राज्य सरकारकडून प्रस्तावच नाही आला. विविध प्रकारच्या वक्तव्यांनी धनगर आरक्षणाच्या बद्दलची परिस्थिती गोंधळात. प्रशांत कोरटकर प्रकरणातला निकाल मंगळवारी अपेक्षित. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय देणार निकाल. बीड नंतर आता अकोल्यातही गुंडाराज. भर रस्त्यात गाव गुंडांची व्यावसायिकाला मारहाण. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये पाणीबाणी. नागरिकांनी नळालाच वाहिलं हळदी कुंकू.